नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आरग लक्ष्मीवाडी येथील महालक्ष्मी मंदिराच्या दानपेटीतील रोख रक्कम व देवीच्या दागिन्यावर चोरट्यानं मारला डल्ला. आरग येथील लक्ष्मीवाडी या ठिकाणी मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून चोरट्यानं आत प्रवेश करून देवीचे दागिने व दानपेटीमधील रक्कम चोरून नेल्याचा प्रकार घडलाय. हे बातमी समजताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन चोरट्यांना तातडीनं पकडण्याची मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक व मिरज डीवायएसपी प्रणील गिल्डा उपस्थित होते. मिरज ग्रामीण येथील पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.
दाजी खोत, माजी सरपंच. आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बरं बऱ्याचच वर्षापासून प्रसिद्ध आहे. बऱ्याचशाच एकोणीस ब- वीसला कोरोना आला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही. एवढं श्रद्धास्थान असल्यानं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे. एकोणीसशे बावन्नची स्थापना आहे. अशा बऱ्याच पिढ्या झाल्या, पण हे चोरीचं कोणी ऐकलं नाही. बरीच ब- जुनी जाणती मंडळी सांगतात अशी चोरी कधी होणार नाही, होणार नाही, पण ही झाली. मागे एक वेळा इथं पानं सुद्धा कापलं त्याच्या पुजाऱ्यांचे, पण त्याला जाग येऊन दिलं नाही. त्यानं इथंच राहिला तो आणि सकाळी तेव्हा मळकरी आला आणि त्यानं त्याला उठवला. म्हणजे एवढे देवस्थान असून सुद्धा आजच्या या युगामध्ये असं घटना घडल्या तरी वातावरण भ्याण्याचं झालं आहे. गावातसुद्धा हे प्रसरले. परवा अर्घे झाले तरी याचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मी त्या पोलीस खात्यांना विनंती करतोय.